नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बोधगया बिहारमध्ये आहे आणि त्याच्या मुक्तीसाठी मुक्ती आंदोलन हे बौद्ध भिक्षूंनी सुरू केलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. हा फार फार म्हणजे फार मोठा बदल बौद्ध समाजामध्ये, आक्रमकता, बदल म्हणण्यापेक्षा आक्रमकता दिसून यायला लागलेली आहे. गौतम बुद्ध यांचा जन्म <clears throat> मूळचा नेपाळमधला आहे, लुंबिनी येथे, आणि त्यांचं महानिर्वाण झालं ते बोधगयाला. इसवी सन पूर्व 500च्या काळामधला गौतम बुद्ध. आणि आता बौद्ध धर्माचे अनुयायी किंवा बौद्ध धर्म नव्याने स्वीकारलेले बौद्ध धर्माचं महत्त्व पटवून सांगत आहेत. तुम्हाला सांगतो, आडात नाही तर पोहऱ्यात कसं येईल अशी एक म्हण आहे जुनी. ते तुमच्यामुळं रक्तातच नसल्यामुळे इतके बारकाईने आणि कुशलतेने त्या धर्माबद्दल नव्याने जे बौद्ध झालेले आहेत त्यांना सांगता येणार नाही, कारण ते रक्तात नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा शेवटच्या 6 महिन्यामध्ये बौद्ध धर्म स्वीकारला होता. ॲक्च्युली त्यांना व्हायचं होतं ख्रिश्चन, त्याच्या आधी त्यांना व्हायचं होतं इस्लाम धर्मात जायचं होतं, पण हिंदू धर्मात राहायचं नव्हतं. त्याचं कारण असं आहे की हिंदू धर्माचे रीतिरिवाज वगैरे असं त्यांचं म्हणणं होतं, किंवा जातीप्रथा. जातीप्रथा ह्या हिंदू धर्मामध्ये काही त्या आजच्या नाही आहेत आणि जाती व्यवस्था ही त्या त्या जातीसाठी आणि समाजासाठी उन्नतीचाच मार्ग असते.
एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो मी. सुताराच्या मुलाला वेगळं प्रशिक्षण देण्याची गरज नाही. कुठल्या असू द्या, सुतार असू द्या, चांभार असू द्या, नाव्याची मुलं असू द्या, पर्यटाची मुलं असू द्या, की त्यांना त्याचे बारकावे सगळे माहिती असतात. तुका म्हणे असावे जातीचे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सुद्धा धर्म उशिरा स्वीकारलेला आहे. त्यामुळं आंबेडकरांना सुद्धा बौद्ध धर्माबद्दल जास्त माहिती नव्हती. आता भारतीय इतिहासामध्ये किंवा भारतीय समाजाला बौद्ध धर्माचा किती फायदा झाला हेही पाहण्यासारखं आहे. मुळात बौद्ध धर्म हा हिंदू धर्माचीच एक शाखा, छोटीशी, एकदम बारीक. यज्ञाला विरोध करायचा, मूर्तीपूजेला विरोध करायचा आणि काय <clears throat> हिंसा करायची नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. आता गंमत अशी आहे, तुम्हाला सांगतो की बौद्ध धर्म हा कसा महान आहे. अजूनही बौद्ध धर्माच्या अनुयायांना हे सुद्धा माहीत नाही की धर्म म्हणजे काय हे सुद्धा त्यांना माहीत नाही. धम्म म्हणजे आणि त्याचं पालन कसं करायचं, तर हे साधारणतः भूतान वगैरे किंवा चीनमध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार आहे त्या पट्ट्यामध्ये तिकडं. मुळात असं आहे त्याचं बघा की आत्ता मुद्दा असा आहे की बौद्ध जे भारतामध्ये जी लेणी येतं, काही मंदिरं येतं, त्यामध्ये बुद्धाच्या मूर्ती आहेत किंवा त्यासारख्या मूर्ती आहेत आणि अगदी पांडुरंगावरती सुद्धा आक्षेप घेतला गेला. आणि जिथं जिथं शंकराची वगैरे मंदिरं आहेत किंवा पिंड वगैरे आहे ना, शिवलिंग वगैरे, अशा ठिकाणी किंवा हे कार्ले भजे लेणी, अजंठा वगैरे किंवा वेरूळची लेणी या ठिकाणी सगळीकडे चैत्यगृह वगैरे आहेत. तर ह्याचे निर्माता कोण आहे लक्षात ठेवा. मुळात बौद्ध धर्माचा हे लक्षात ठेवा, धर्माला राजाश्रय लागतोच. राजाश्रय असल्याशिवाय धर्म शून्य, म्हणजे कामच करू शकत नाही काय, पहिली गोष्ट म्हणजे. तर भारतावरती बौद्ध धर्माचं राज्य कधीच नव्हतं. जसं हिंदू धर्माचे राजे होते तसे बौद्धांचे राजे कोणी नव्हते, लक्षात ठेवा. चंद्रगुप्त मौर्य सुद्धा नाही आणि सम्राट अशोक सुद्धा नाही. आणि ते सुद्धा इसवी सन पूर्व आणि अलीकडच्या पलीकडच्या तेवढ्याच काळातले येतं, ते काय फार मोठ्या काळातले नाही. आणि जेवढी बौद्ध लेणी येतं, जेवढी बौद्धांचे स्तूप येतं आणि जेवढे बौद्धांचे मंदिरांमध्ये वगैरे आहे त्यांचं काय कोरीव काम केलेलं, ते 7व्या 8व्या 9व्या शतकामधलं किंवा दुसऱ्या तिसऱ्या पण आहे थोड्या प्रमाणात, पण 7व्या 8व्या 9व्या 11व्या 12व्या वगैरे या शतकातली सगळी ती कामं आहेत आणि त्याचे पुरावे येतं. आता तुम्हाला सांगतो, हिंदू हा सेक्युलर आहे, लक्षात ठेवा पहिल्यापासून. तो काय म्हणजे हिंदू म्हणजे जे हिंदू धर्माचं पालन करतात ती लोक वगैरे, हे सेक्युलर म्हणजे ठीक आहे, सर्व धर्म समभाव. आता भारत हा सर्व धर्म समभाव आहे का, तर त्याचे किती नुकसान झाले लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो मी. पण त्याही पूर्वी तुम्हाला सांगतो की ही जी सगळी चैत्यगृह वगैरे आहेत किंवा स्तूप आहेत किंवा लेणी आहेत, हिची निर्मिती ही हिंदू राजांनीच केलेली सगळी. कारण त्या काळचे सगळे राजेच हे मुळात हिंदू होते. या हिंदुस्थानवरती क्षत्रिय म्हणजे हिंदू होते. गौतम बुद्ध सुद्धा क्षत्रियच होते. आणि गौतम बुद्ध म्हणजे बौद्ध धर्म हा गौतम बुद्धापासूनच सुरू झालेला आहे. आता हे सांगतात की त्याच्या आधी 28 बौद्ध झाले. आता त्यांची ती नावं पण सांगतायत किंवा गौतम बुद्धाच्या गळ्यामध्ये नाग वगैरे दाखवतायत ते, पण जे शंकराच्या गळ्यातला नाग आहे त्याची तुलना ते तेवढी करू शकत नाहीत. किंवा जेवढं प्रस्थ ब्रह्मा विष्णू महेश कृष्ण आहे, राम आहे, राम आहे, कृष्ण आहे, ऋषीमुनींची परंपरा वगैरे सगळी ही जी फार मोठी आहे. हिंदू धर्माला वेद उपनिषद वगैरे सगळं किंवा वैदिक धर्म सनातन धर्म ही फार मोठी परंपरा आहे. तशी बौद्ध धर्माला कुठलीही परंपरा नाही. एक छोट्याशा माणसाने त्यातून बाहेर पडून कार्य केलं होतं, त्याचा सुद्धा समाजावरती फार वेगळा परिणाम झाला, समाज लोलापोळा झाला. आणि त्याच काळामध्ये सिकंदरांनी भारतावरती स्वारी, पहिली स्वारी भारतावरती ही बौद्ध धर्मामुळे झाली, लक्षात ठेवा. आता तुम्हाला सांगतो, इसवी सन पूर्वच्या 100 वगैरे काळामध्ये सातवाहन होते आणि सातकर्णी सांचीच्या स्तूपावर दानलेख हे लक्षात ठेवा सातवाहन काळातला. त्याच्यानंतर बौद्ध भिक्षू ब्राह्मणांना भूमिदान देण्याचं काम इसवी सन पूर्व काळात झालं होतं. वर्णसंकर त्या काळात रोखला गेला होता, ह्याचा अर्थ त्यावेळेस वर्णव्यवस्था होती. आणि गुफा खोदणे, स्तूपांचे बांधकाम, बुद्धाच्या जातक कथा ह्या त्या दगडावरती कोरणे हे सातवाहन काळामध्ये चालू झालं होतं. या काळात महाराष्ट्रात भाजे, कार्ले, अजंठा, पितळखोर इत्यादी ठिकाणी चैत्यविहारांचे कार्य, भिक्षूंसाठी त्यांच्या राहण्याची वगैरे व्यवस्था ही इसवी सन पूर्व काळापासून हिंदू धर्मामध्ये आहे. ह्याचं आणि ह्याच्यावर भरवसा का ठेवायचा, विश्वास का ठेवायचा, तर आजही भारतामध्ये धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली ख्रिश्चन मिशनऱ्या पाय पसरवत आहेत.
बौद्धाचं एवढं काही विशेष नाही आहे किंवा मुस्लिम धर्म हा वक्फ बोर्ड वगैरे, आणि आपण सगळं ते सहन करतो. आणि त्या काळातल्या राजांनी त्या त्या धर्मांना त्या त्यावेळेस स्थान दिलं होतं. त्याच्यानंतरचा काळ होता वाकाटकांचा. वाकाटक हे सुद्धा क्षत्रिय आणि हिंदू राजे होते. त्यावेळेस काय झालं होतं माहिती आहे का, दास प्रथा, स्त्रियांची स्थिती खालावलेली होती त्या काळात, म्हणजे वर्णव्यवस्था होती. वैदिक धर्माचा पुरस्कार, भागवत पंथ, भक्तिमार्ग, मूर्तीपूजा ह्या काळामध्ये सुरू झाली. मंदिर निर्मिती, बौद्ध धर्मास राजाश्रय ह्याच काळात झाला होता, लक्षात ठेवा. आणि जैनांमध्ये मूर्तीपूजा सुरू, अजंठा लेण्यांचे खोदकाम हे वाकाटकांच्या काळातलं आहे आणि हे वाकाटकांनी स्वतः केलेले. बौद्ध धर्मातले बौद्ध भिक्षू किंवा बौद्ध फार मोठे कोणी नव्हतं आणि त्यांनी कोणतंच कार्य केलेलं नाही ना, त्यांनी लेण्या खोदलेल्या आहेत ना काय केलेलं, हे सगळं राजाश्रयानेच चाललेलं असतं. आणि त्या त्या वेळचे जे राजे होते तेच ते कार्य करत होते, लक्षात ठेवा. त्यानंतरचा काळ होता चालुक्य. आता ते इसवी सन 6वे ते 8वे शतक. आता ह्या शतकामध्ये वैदिक धर्माला राजाश्रय फार मोठ्यात परत एकदा मिळाला. जैन बौद्ध धर्माला सहिष्णू वागणूक, ह्यांचं काही प्रस्थ नव्हतं पण सहिष्णू वागणूक ह्याच्यामध्ये दिली गेली. नक्षीदार उंच शिखरे, गोल गुळगुळीत स्तंभ, घुमटाकार छत आणि अखंड पहाड खोदून त्यामध्ये बौद्ध शिल्पकला, वैष्णव जैन मंदिरे ही या काळात सर्व धर्म समभाव. <clears throat> आणि त्यावेळचे राजे जे होते सगळे, हे सगळे शिव आणि विष्णूचे उपासक होते. आणि याच काळामध्ये चालुक्यांच्या लिंगायत धर्माचा थोडाफार प्रसार झाला. ह्यांच्यामध्ये कोणी मोठी व्यक्ती नव्हती. आणि खरं सांगायचं म्हणजे अखंड पहाड खोदून जी कामं केली गेली त्यावेळेस बऱ्याचशा लेण्यांमध्ये तुम्हाला जैनांच्या पण मूर्ती आहेत, बौद्धांच्या पण आहेत आणि तिथं मात्र शंकर भगवान शंकराची शिवलिंग सुद्धा आहे. याचं कारण असं आहे की हा सर्वधर्म समभावच हिंदू धर्मामध्ये होता. सेक्युलरिझम ज्याला आपण म्हणतो, इतर धर्म सेक्युलरिझम अजिबात पाळत नाहीत. बौद्धांना वैदिक हिंदू धर्मावरती चिखलफेक करतातच ते लोक. ॲक्च्युली ते त्यांचा मार्ग वेगळा आहे, शांतीचा मार्ग आहे. मुळात बौद्धांचा बुद्धाचा मार्ग हा शांतीचा मार्ग होता, पण ते आता प्रचंड आक्रमक आहेत. ह्याचं कारण असं आहे की ते बुद्ध बौद्ध धर्मातले नाही आहेत, त्याचे अनुयायी सुद्धा नाही आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो राष्ट्रकूट. बघा, हे 7वे ते 9वे शतक.
आधी कळस मग पाया अशी खोदकाम ह्यांनी चालू केली होती, लक्षात ठेवा. कुणी? राष्ट्रकुटांनी. आणि वेरूळचे जगविख्यात लेणी कारले हिंदू जैन बौद्ध धर्म विशेष लोकप्रिय, हिंदू जैन धर्म ह्यांचं काम ह्या राष्ट्रकुटांच्या काळामध्ये चालू. बौद्ध धर्म विशेष प्रसार पहिल्यापासूनच नव्हता, तरी त्यांना राजाश्रय ह्या काळात सुद्धा मिळाला. आणि पंढरपूरचे पांडुरंगाचे विशेष महत्त्व हे राष्ट्रकूट 7वे ते 9व्या शतकामध्ये फार वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता ह्याच काळामध्ये तुम्हाला सांगतो, अस्पृश्यता प्रचंड होती. भंगी आणि चांडाळ जमातींना गावाकुसाबाहेरच राहावं लागत होतं. आणि त्याच्यानंतर हे मात्र ही पहिल्यापासूनच आपल्याकडे हे होती. त्याच्यानंतर होते बघा शिलाहार, 8वे ते 12वे शतक. कन्हेरी लेण्यांसाठी देणगी दिल्याचे शिलालेख सापडतात. सर्व धर्म समभाव, हिंदू मुख्य धर्म होता या काळामध्ये. जैन धर्माचे प्राबल्य, हिंदू धर्माचा उत्कर्ष आणि शिव विष्णू आदित्य हे का कोल्हापूरच्या अंबाबाईचं वगैरे मंदिर आहे किंवा अंबरनाथचं मंदिर आहे. हे मंदिरं जी मोठी मोठी झाली होती ती सिन्नरमध्ये नाशिकला बघा गोंडेश्वर आहे, महादेव परळीचं मंदिर आहे, जबरेश्वर फलटणला आहे, त्यानंतर खिद्रापूरचं आहे खिद्रेश्वर वगैरे, अशी मोठी मोठी मंदिरं ही या काळामध्ये झाले. त्याच्यानंतर होते देवगिरीचं साम्राज्य आलं आणि देवगिरीच्या साम्राज्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये मंदिरं बांधली गेली. मंदिरं ही त्याच काळातली आहेत. मंदिरं ही तुम्हाला सांगतो नंतरच्या काळातली नाहीत. हेमाडपंथी मंदिर वगैरे आता हे बघा आळंदीतलं मंदिर आहे माऊलींचं वगैरे, देहूचं मंदिर आहे, पांडुरंगाचं मंदिरसुद्धा आता जे आहे, ही मंदिरं ही 15, 16व्या शतकातली वगैरे आहेत. आणि त्याच्यामुळं त्या मंदिरांमध्ये ती कलाकुसर ती जुनी दिसून येते. हे फक्त दगडावर दगड रचून ठेवणे. आणि त्याच्यानंतरचे किल्ले वगैरे तुम्ही पाहिले तर मोठे मोठे ब्लॉक दगडाचे शिरे ज्याला म्हणतात, तर ते त्या पद्धतीचं बांधकाम होतं. <clears throat> Pandurang Shastri Athawale यांचं एक पुस्तक आहे बघा, दशावतार नावाचं. आता ह्या पुस्तकामध्ये बुद्धांना विष्णूचा अवतार मानलेलं नाहीच, पहिली गोष्ट म्हणजे ते स्पष्ट सांगतात की गौतम बुद्ध काय विष्णूचे अवतार नव्हतेच. मात्र बौद्ध धर्म श्रेष्ठ आहे असे म्हणून बौद्ध धर्माचे महत्त्व वाढवणे व वैदिक धर्मातील श्रद्धा शिथिल करणे हे आताच्या मिशनऱ्यांचं काम सुरू आहे. लक्षात ठेवा, बौद्ध धर्मा मूर्तीपूजेला विरोध आहे, मग ते एवढ्या मूर्ती त्यांनी कशा काय करू शकत नाहीत. इस्लाम मूर्तीपूजक नाही, ख्रिश्चन धर्म सुद्धा मूर्तीपूजक नाही, ख्रिश्चन धर्म नाही सॉरी ख्रिश्चन ते पण मूर्तीपूजक नाहीत. ख्रिश्चन धर्म म्हणजे हे बायबलवाले म्हणजे येशू ख्रिस्त वगैरे ते, आणि त्यांचा अल्ला ते यहुदी वगैरे, हे सगळे एका जातकुळीतली तर ती तीन ते ख्रिश्चन ते सुद्धा मुसलमानच आहेत ख्रिश्चन सुद्धा. आलं का लक्षात? शीख धर्मामध्ये सुद्धा मूर्तीपूजा नाही, लक्षात ठेवा. शीख धर्म हा हिंदू आणि मुसलमानांना एकत्र ठेवण्यासाठी त्याची जी निर्मिती झाली शीख धर्माची, ही हिंदू मुसलमान दोघांचा समेट घालावं मधला मार्ग म्हणूनसाठी त्यांनी दोन्ही धर्माचं स्वीकारले, पूजा पद्धती वगैरे आचरण पद्धती. मात्र हिंदू धर्मामध्ये आपलं सॉरी शीख धर्मामध्ये सुद्धा मूर्तीपूजा नाही. त्यांच्याकडे सुद्धा ते मजार टाईपच ते असतं आणि त्यांचा सुद्धा देव एकच आहे. जैन धर्मामध्ये सुद्धा मूर्तीपूजा नाही, मात्र त्यांच्या सगळ्या मंदिरांवरती मूर्ती कोरलेल्या दिसतात. ह्या ज्या मूर्ती आहेत कोरलेल्या, ह्या सगळ्या हिंदू जुन्या मंदिरांमध्ये सगळ्या हिंदू राजांनीच कोरलेल्या आहेत पूर्वापार पहिल्यापासून. तर हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा विष्णू महेश अशी जी परंपरा आहे, फार मोठी परंपरा आहे, अखंडित आहे. त्यांच्या चालीरीती, उठणं बसणं, स्त्रियांच्या कपाळावरती कुंकू कुणाच्याच नाही, फक्त हिंदूंच्या आहे. आणि जर बौद्ध धर्माच्या स्त्रिया कुंकू लावत असतील तर ते बौद्ध नाही आहेत, लक्षात ठेवा. बौद्ध धर्माचे संस्कार आणि चालीरीती त्यांच्या त्यांनी ते नाहीच येत ना असल्या गोष्टी कुठल्या. जसं हिंदू धर्मामध्ये स्त्रियांनी हातात बांगड्या घालायच्या असतात, कपाळावरती कुंकू लावायचं असतं किंवा पायामध्ये पैंजण घालायचं असतं. फार बारीक सारीक गोष्ट आहेत, प्रचंड दागिने आहेत स्त्रियांसाठी हिंदू धर्मामध्ये. तसं इतर धर्मामध्ये नाही. तुम्ही हे जाणून घ्या त्या गोष्टी, कारण ह्या गोष्टी जाणल्या पाहिजेत. तर आता जे जे सगळे नवबौद्ध आहेत चालू काळामध्ये आणि ते वाटेल ते बडबड करतायत, त्याला कुठलाही शेंडा नाही, बुंदा नाही, काही नाही. आता ह्यांचं आंदोलन चाललेलं आहे. ॲक्च्युली ते मंदिर सुद्धा जे बोधगयाचं आहे ते अशोक सम्राट त्यांनी, आणि अशोक चक्र वगैरे हे बौद्धांचं नाही आहे, लक्षात ठेवा. आता बौद्ध म्हणजे क्षुद्र आहे का, तर ते पण अजिबात नाही आहे. बौद्ध धर्म चा स्वीकार हा बौद्ध धर्म हा म्हणजे हिंदू धर्मात त्यांना राहायचं नाहीये, इस्लाम परवडत नाहीये, ख्रिश्चनमध्ये जाणं सुद्धा काही एवढं, ख्रिश्चनमध्ये जायला लागले ते आता ख्रिश्चनांमध्ये कोण क्षुद्र लोक, क्षुद्र म्हणजे कोण, गरीब लोक, किंवा ही दोन चार ज्या जाती बाहेर टाकल्या गेल्या त्यांचं प्रमाण अल्प आहे. त्यांनी आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून ह्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलाय, म्हणून ते स्वतःला नवबौद्ध सुद्धा मानतात. मात्र त्या धर्माचं कुठलंही पालन ही लोक करत नाहीत. बौद्ध धर्म हा अहिंसावादी धर्म असून सुद्धा बौद्ध धर्माचे सगळे भिक्खू मोठे मोठे पासून छोट्यापर्यंत सगळे 100% मांसाहारी आहेत. त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमात जर तुम्ही मोठं म्हणजे बघा, पूजा अर्चा वगैरे जे काय होत असतील किंवा उत्सव होत असतात बौद्ध धर्माचे, याच्यामध्ये सगळीकडे मांसाहार होत असतो. हे फार वाईट आहे ॲक्च्युली. मी काल परवाच एक पत्रकार परिषदेमध्ये या बौद्ध धर्माचा एक छोटासा कार्यक्रम झाला होता, त्याच्यामध्ये मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही तुमच्या किंवा आंबेडकरांचं सुद्धा की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे सांगितलं, मात्र संस्कारित व्हा हे मात्र त्यांना सांगायला पाहिजे होतं, ते सांगितलं नाही. उदाहरणार्थ बरेचसे लोक आंघोळ वगैरे करत नाहीत. इतकी साधी गोष्ट आहे छोटी, तुम्हाला सांगतो, ही फार छोटी गोष्ट आहे रोज आंघोळ करायची. हिंदू धर्मातली व्यक्ती ही कसल्याही परिस्थितीत रोज आंघोळ करतेच. घाई गडबडीत एखाद्या वेळेस राहून जाईल कामाच्या दबाड्यात, पण मी तुम्हाला सांगतो या अशा गोष्टी फार या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, बारीक सारीक गोष्टी. धर्म समजून घेणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. फार बारीक सारीक गोष्टीतून धर्म जात असतो आणि तोच धर्म असतो. त्यामुळे आता हे आंदोलन चाललेलं आहे, त्यांचं चालू द्या, त्यांचे काही एवढे भारतामध्ये जास्त हे नाही. तर आता ते म्हणले की जपानवरून वगैरे आणि ह्या चीनवरून आणि सगळ्या 80 देशातून बौद्ध धर्माचे सगळे प्रचारक आणि प्रसारक येणार आहेत. खरं तर त्यांना ते द्यायला पाहिजे, काय द्यायला हरकत नाही आहे. पण बौद्ध धर्म मूळ काय आहे, त्याची शिकवण काय आहे, समाजाला त्याचा किती उपयोग होतो, आता त्याचं किती प्राबल्य आहे आणि समाजासाठी ह्या धर्माचं केवढं मोठं योगदान आहे का छोटं योगदान आहे, याचा पण अभ्यास करणं फार गरजेचं आहे. नुसतं धर्म धर्म म्हणून चालत नाही. आज हिंदू धर्म म्हटलं तर रोज सणवार आहेत, लक्षात ठेवा. 12ही महिने, 12 महिन्यांचे सण, अगदी झाडाच्या काडीपासून नाही, गवतापासून पशु प्राणी पक्षी सगळं, पुष्पम पत्रम फलम तोयम असं म्हणतात की सगळ्याची पूजा केली जाते, ते फक्त हिंदू धर्मामध्ये लक्षात ठेवा. सगळ्या पशु पक्ष्यांची, सगळ्यांची, काही काही प्राणी पशु पक्षी हवेची पूजा केली जाते, आभाळाची आकाशाची पूजा केली जाते, सूर्य किती लांब आहे त्याची पूजा केली जाते, नवग्रहांची पूजा केली जाते. म्हणजे फार सूक्ष्म आहे खरं. हिंदू धर्माचा अभ्यास व्हायलाच पाहिजे आणि तो आणखी डीपमध्ये व्हायला पाहिजे. आणखी त्याचं जे तुम्ही हिंदू धर्मामध्ये जेवढं आतमध्ये जायचा प्रयत्न करणार तर तुम्हाला टोटल अनंत कोटी ब्रह्मांडांचं तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल, लक्षात ठेवा. तुम्ही जेवढं हिंदू धर्माच्या आतमध्ये जायचा प्रयत्न करणार, हिंदू म्हणजे सनातन वैदिक धर्मामध्ये जेवढं जेवढं तुम्ही आत जाल प्रचंड आहे. आणि हिंदू धर्मामध्ये अनंत कोटी ब्रह्मांड सामावलेलं आहे, अनंत कोटी ब्रह्मांड नायक. जय श्रीराम.